नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी आत्ता मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries Palus. हा आमचा ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीजचा प्लॉट, ज्योतीचा प्लॉट आहे आणि एक थिनिंगची पद्धत आपल्याला सांगणार आहे. आता हा घड ही थिनिंगची पद्धत आहे. हा घड बघा कसा दिसतोय आणि आता ह्याचं थिनिंग मी तुम्हाला करून दाखवतो. थिनिंगसाठी आपण बागायतदार प्रचंड भरमसाठ पैसे खर्च करतो, तर एवढं पैसे खर्च करण्याची काय आवश्यकता नाही. थिनिंग कसं केलं पाहिजे आणि किती फास्ट होऊ शकतं ह्याचं पहिलं बागायतदाराला ज्ञान पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या काम करणाऱ्या लेबरला समजून सांगितलं तर तुमचं कमी खर्चात थिनिंग होऊ शकतं. ह्याचं तुम्हाला एक मी प्रात्यक्षिक दाखवतो. हा ज्योती सीडलेसचा घड आहे, कॉम्पॅक्ट झाला आहे बऱ्यापैकी, परंतु ही थिनिंग करताना एक तुम्ही परदेशातला एखादा यूट्यूब व्हिडिओ बघत असता त्यावेळेला तुम्हाला थिनिंग कितल्या किंवा त्या घडांची पद्धत बघा कशी असते. हा कलर व्हरायटीला शंभर टक्के तुम्ही ह्या पद्धतीने जर काम केलं तर एकसारखा कलर येतो. आता ह्या घडात जर कमीत कमी नाही म्हणलं तरी माझ्या हिशोबाने एक दोनशे मणी ते अडीचशे मणी असतील. आपल्याला किती पाहिजेत तर ह्याच्यात फक्त आपल्याला पन्नास ते साठ मणी पाहिजेत. पन्नास साठ मण्यावर आणायसाठी थोडक्या आणि कमी वेळात कसं थिनिंग करायचं. मी ह्या वरच्या आता मेन पाकळी मारतो, वरची ह्या बाजूची उलट बाजूची मारतो, अजूनसुद्धा एक पाकळी मारतो कारण जास्त मण्यांची संख्या आहे, त्याशिवाय बेरी काउंट कंट्रोलमध्ये येत नाही. आता हा बंच झाला युनिक साईज. आता युनिक साईज करत असताना अजून एक पाकळी मारतो मी. हा आता एकदम परफेक्ट झाला. आता ह्याच्यातलं फक्त तुम्ही बेरीमधल्या ह्या आतला फक्त आडवा म्हणे एखादी मकळी बेरी व्हेरिएशन असणारा एखादी बेरी आत दबलेली एक बेरी किंवा मणी जर असा तुम्ही केला तर आता आपण जर थिनिंग कर केलेलं जर मोजण्याचा प्रयत्न केला ह्यातला तर ह्या घडातलं मण्यांची संख्या साधारणपणे ही आत्ता साठ मण्यापर्यंत आलेली संख्या आहे. ही किती वेळातलं थिनिंग आहे? मी एवढ्या वेळात जर असं थिनिंग केलं तर ही साठ मणी आणि ह्याची येणारी क्वालिटी आणि दर्जा हा अतिशय चांगला येतो. विनाकारण घडात शंभर मणी, दीडशे मणी, दोनशे मणी असं जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला दर्जेदार द्राक्ष किंवा कलर खालच्यापासून ते वरपर्यंत. आता ह्या बंचच्या ज्या वेळेला अंतिम तयार होतो बंच, कलर येतो, त्यावेळेला ह्या मण्याची शुगर आणि ह्या खालच्या मण्याची शुगर समान असणार आहे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही थिनिंग केलं तर तुम्हाला द्राक्षात काम सोपं करणं होईल. कलर व्हरायटी तर अतिशय काम चांगलं करता येतं. तर बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, Rushi Agro Industries, Palus, जिल्हा Sangli. माझा फोन नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी.
आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक ह्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याला वेगवेगळ्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चांगले चांगल्या तंत्रज्ञान बागेतलं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, करत राहू अशी मी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.